टाळी, हा पाणी पडल्यावर टाळी वाजली पाहिजे. दोन हा धा धा नाही नाही धा धा वाजवा, धा धा ठोका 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 ठोका. तर सांगा, मला वाटते आमचे खरंच तुमच्या गावात लोक लय चांगले आहेत. आमच्या तिकडून वाटते दोन चार लक्झरी आणावं आणि सगळ्यांना कोण म्हणलं कुंभमेळ्याला, कुंभमेळ्याला नाही महाराज, आमच्या तिकडे कडबा कडायला आणि हरभरा कडाय माणसंच भेटन झाली, तिकडे न्याव. एकदम महाराज शिस्त. मी आल्याल्या पाहिल्याच्या नंतर मला वाटलं जंगलामध्ये कार्यक्रम आहे म्हटलं, गावाच्या बाहेर कोणी कीर्तन येते का नाही कोण देव जाणे म्हटलं. परंतु सज्जन माय बापू, आपल्या जयपूरचं एवढं भाग्य आहे की जंगल में मंगल कर दिया. म्हणून सज्जन अभंगाचे तीन चरण सुटले. महाराज म्हणतात काय की तो परमात्मा त्या भगवत भक्ताच्या मागे पुढे उभा राहतो. चौथ्या चरणात सांगितलं मागे पुढे उभा राही सांभाळीत आली आघात निवार योग क्षम त्यांचे जाणे जड भारी वाट दावी करी धरुनिया. आता योग म्हणजे काय, क्षम म्हणजे काय, एका अवघ्या दोन मिनिटांमध्ये सांगतो. योग योग म्हणजे काय, अप्राप्तीचे प्राप्ती योग हा, अप्राप्तीचे पालन क्षम हा. अप्राप्त गोष्टीची प्राप्ती होणं त्याचं नाव योग आहे, आणि प्राप्त झालेली वस्तू चिरकाल टिकून राहणं त्याचं नाव क्षम आहे. आपल्याकडे हळद आहे का? हळद आहे का? महाराज काय झालं, यावर्षी हळद लावली, बरेच जणांनी हळद लावली, हळदीला भाव होता वीस हजार, वीस हजार भाव असल्यामुळे यावर्षी म्हणजे सोने हळदीने पिवळच केलं म्हटली. आता काय करायचं, यावर्षी हळद लावायची. महाराज एका जोडप्याने विचार केला, एकरभर हळद लावली, भूमिकची म्हणा झिरो झिरो काय तेरा चाळीस तेरा म्हणा, माझं ते आलं. परत महाराज ती भूमिकची केली, ट्रायकोड्रमा केलं, सोडो म्हणून सोडलं, एकदम शिस्तबद्ध. महाराज त्यांनी काय केलं, ड्रिचिंग केली, हळद एकदम आता श्रावण महिन्यामध्ये एकदम डुलायला लागली. आता त्याला वाटलं फुटवे फुटावे म्हणून महाराज चांगली काय केलं त्यानं बारा एकसष्टची ड्रिचिंग केली खताची, बारा एकसष्टची ड्रिचिंग केली. परत त्याच्यामध्ये एखादा बुरशीनाशक टाकलं, साप गीप कोणतं बुरशीनाशक टाकलं. आणि आता महाराज हळद पाहिल्याच्या नंतर त्याला आनंद वाटला. सप्टेंबर महिन्यामध्ये हळद पाहायला गेला आणि वावरामध्ये हळद पाहिल्याच्या नंतर त्याला एवढा आनंद झाला. महाराज दरवर्षी म्हणला हळदीला तीस आवरेज यायले, यावर्षी बायकोला म्हटला लवकर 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 तू काय कर म्हणला, भगुनीवर चूल ठेवीन मला चहा कर. बायकोनं भगुनीवर चूल ठेवली, चहा केला. चहा केल्याच्या नंतर बायको म्हणली वा वा वा. ते म्हणला एवढा आनंद झाला कस काय? ती म्हटली म्हटला या वर्षी आपली हळद एवढी नंबर एक आहे, एवढी नंबर एक आहे, दरवर्षी तीसचा उतार यायला, यावर्षी चाळीसचा येणार, एकदम नंबर एक हळद. पण सज्जन मायबापू दसऱ्याच्या टायमिंगला असा पाणी पडला, नेमका ते कंद लागायचा आणि पाणी पडा, एकच टायमिंग झाली, त्यात लागली कणसड, कणसड लागली महाराज, ती हळद खालीच बसली, दबली दबली. जानेवारी महिन्यापर्यंत पाणी दिलं शेवटचं, पाणी दिलं आणि मग महाराज हळद काढायची चालू केली. हळद काढली, ढीग बारीकसा झाला आणि बीग ढीग बारीकसा झाल्याच्या नंतर कुकर केलं, कुकर करून हळद वाळवली, त्याची हळद भरली बारा क्विंटल. तर मला एक सांगा, त्याला हळद प्राप्त झाली होती का नाही बाबा? अगोदर श्रावण महिन्यात त्यांनी हळद पाहिली होती, म्हणजे योग जुळून आलता. योगक्षम म्हणजे काय याचा अर्थ तुम्हाला सांगतो, अप्राप्ती म्हणजे ती अप्राप्त होणारी गोष्ट त्याला चाळीसचा आवरेज येणार होतं, परंतु चाळीसचा आवरेज चिरकाळ टिकून राहिलं का? दसऱ्याच्या टायमिंगला जी झड लागली त्या झडनं सगळी हळद काय केली, कणसर खराब केली महाराज. तसं भगवत भक्त म्हणतात, देवा आम्हाला तुझी प्राप्ती झाली, तुझी प्राप्ती झाल्याच्या नंतर तू चिरकाल टिकून राहावा एवढीच मागणी आहे. योगक्षम त्यांचे जाणे जड भारी, वाट दावी करी धरून या. परमात्मा काय करतो, दुसरा प्रेम भाव करतो. त्या भगवत भक्त जर वाट वाईट मार्गाला जात असेल तर त्याचा हात धरतो आणि त्याला सन्मार्गाला लावतो. सज्जन मायबाप हो. मग महाराज म्हणतात, सज्जन मायबाप तुम्ही एवढं जे काही करता ते कोणाच्या बळावर सांगता? अहो त्याला काही पुरावा आहे का? तुम्ही जे सांगता एवढं प्रेम भाव करतो. महाराज म्हणतात, मी स्वतः सांगत नाही, स्वतः सांगत नाही. मद्वयम भवद्वयम चैव नाली पगला पुराण आणि कुसकम गारुडमे वच. जे चार वेद सहा शास्त्र अठरा पुराण आहेत, ब्रह्मपुराण, लिंग पुराण, स्कंद पुराण, वामन पुराण, ब्रह्मपुराण, मत्स्य पुराण, ब्रह्मांड पुराण, लिंग पुराण आणि भागवत पुराण. त्या पुराणांना विचारा, माझ्यावर जर विश्वास नसेल तर हाच प्रत्यय आल्याशिवाय राहणार नाही. अभंगाच्या शेवटच्या.
तुका म्हणे नाही विश्वास जामानी, तुका म्हणे नाही विश्वास जामानी.
तुका म्हणे नाही विश्वास जमानी, तुका म्हणे नाही विश्वास जमाने.
तुका म्हणे नाही विश्वास जामानी, तुका म्हणे नाही विश्वास जामानी.
तुका.